काय करायले रे?
काय नाही, होळी खेळायला.
आम्ही होळी खेळायला बघा.
मला नका लावू.
हॅपी होली.
हा हा, आ, पडतात. ओ, गेलं तोंडात. पाणी फेकू नको ए, पाणी फेकू नका रे, पाणी फेकू नका रे. अरे पाणी नका फेकू, पाणी फेकू नको. हा असं अरे थांब, पाणी फेकायचं नाही, पाणी फेकायचं नाही.
ए असे कोरड्या रंगात जरा कोरडे रंग.
कलर लावा, कलर. माय पागल लेकर पा, अंगावर पाणी घ्यायले. मग अंगावर टाकायचं नाही हा? कलर लावा, कलर तोंडाला.
कलर दे, कलर दे, कलर दे. गुलाल दे, गुलाल दे गा, गुलाल दे गा.
अरे त्या बायडीच्या तोंडात घालशील. माय काय पागल झाले रे. अरे काय केलं रे दारात? काय सडा टाकला काय? अरे थांबा, आता रट्टे देतो तुम्हाला आता. हा हा, लावा आता.
कुठे कुठे?
गोतमी तर ओळखू येणार ना, अक्षर ओळखू येणार. ही कोण आहे बायडी? तू तू येईना झाली ओळखू.
खाली. नाही, खाली अरे.
मला नाही लावायची. काय म्हणा की हॅपी होली, happy धुलिवंदन. हा यायला यायला. ए शांत लावा, शांत लावा, तसं लावू नका धिंगाणा.
कलर दे की.
ओळखूच येईना झाले रे लेकरा. हा का भूत ते भूतच वाटायले तुम्ही आज. हा
पहिले रंग द्या की.
अरे उघड्या कपडे तर आहेत का नाही की तुम्हाला तिघायला? कपडे कोणा नेले रे?
पप्पा तर शेतातच जाऊन बसले तर.
कोण?
पप्पा चल, मी चालले शेतात.
हा, लाव दे. कोणा स्वतःचा तू तू हाच लाव तूच. कमी भरला म्हणून काय?
Happy Holi, happy Holi,
हा, बस झाला आता.
happy Holi. Cut.